लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 40. अद्वैत लवकरच घरी पोहोचला तेव्हा स्वरा आधीच झोपली होती. तो हलकं हसला आणि तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही उठायच्या मूडमध्ये नव्हती. अद्वैतने तिला त्रास दिला नाही. तो गाडीचा दरवाजा उघडून तिला अलगद उचललं आणि बाहेर आला. स्वरा अजूनही शांतपणे त्याच्या छातीला बिलगून झोपली होती. तो तिला घेऊन घराच्या आत गेला. हॉलमध्ये त्याला आयात आणि अथर्व दिसले. अथर्वने अद्वैतच्या हातात स्वराला पाहिलं आणि त्याच्याकडे रोखून पाहू लागला. पण अद्वैतने त्याला संपूर्ण दुर्लक्ष केलं आणि आपल्या खोलीकडे निघाला. सुदैवानं त्यावेळी हॉलमध्ये कुणी नव्हतं, नाहीतर सगळ्यांना त्याला चिडवायची संधी मिळाली असती आणि बानीने तर सगळ्यात जास्त चिडवलं असतं. अद्वैतने स्वराला हळूवार बेडवर झोपवलं आणि तिच्या केसांवरून हात फिरवत हलकसं तिच्या कपाळावर किस घेतलं. मग तो सरळ ऑफिससाठी निघून गेला. अथर्वने त्याला जाताना पाहिलं आणि लगेचच खोलीकडे धावत गेला. पण स्वराला गाढ झोपलेलं पाहून त्याने तिला उठवणं योग्य नाही असं ठरवलं. म्हणून तो शांतपणे बाहेर आला. बानीने त्याला पाहिलं आणि विचारलं, काय झालं अथर्व? एवढं तोंड का पाडून बसलास? अथर्व म्हणाला, दादाने वहिनीला हातावर उचलून आणलं आणि खोलीत झोपवलं. त्यांनी मुद्दाम वहिनीला झोपवलं म्हणजे ती आमच्यासोबत खेळू नये. बानी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहू लागली. तिने त्याला समजावत म्हटलं, असं नाही रे अथर्व, तुझी वहिनी झोपली असेल, नाहीतर अद्वैत तिला का झोपवेल? रोज ती कुठे झोपते? अथर्व विचारात पडला आणि काहीही वाद न घालता बानीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मग तो आयातसोबत खेळायला गेला. काही दिवस शांततेत गेले. सगळ्यांचा दिनक्रम तसाच होता जसा तो आधी चालत होता. मिहिर तर पूर्णपणे रिलॅक्स होता. पण त्याला कल्पनाही नव्हती की त्याच्या आयुष्यात अजून एक मोठं वादळ येणार होतं. आज रविवार होता, त्यामुळे सगळे मॉलला जाणार होते. आहिराने शोधून काढलं होतं की मिहिरची आईसुद्धा त्या मॉलमध्ये कामानिमित्त येणार होती आणि ती एकटीच येणार होती, जे त्यांच्या प्लॅनसाठी परफेक्ट होतं. स्वराचा आणि मिहिरच्या आईचा अचानक सामना घडवण्यासाठी याहून चांगली संधी मिळणार नव्हती. प्लॅन व्यवस्थित ठरवल्यानंतर सगळे मॉलसाठी निघाले. खरेदी करणं हा मुख्य उद्देश नव्हता, पण बानीने ठरवलं होतं की दोन्ही मुलांसाठी काहीतरी घ्यायचं. स्वरालाही ही कल्पना आवडली. विशेषतः आयत नुकतीच त्यांच्या कुटुंबात आली होती, त्यामुळे तिच्यासाठी काही कपडे आणि इतर गोष्टी घ्यायचं त्यांनी ठरवलं. ते सगळे मुलांच्या सेक्शनमध्ये गेले. बानीने अहिराकडे पाहिलं आणि तिला सांगितलं, तू समोर येऊ नकोस अजिबात. आजचा प्लॅन पूर्णपणे स्वरा हँडल करणार आहे. बॅकअपसाठी गर्व तिथे असेल. अहिराने मान डोलावली. गर्वने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, बघ ग, तुझ्यामुळे काय काय करावं लागतंय. अहिराने चेहरा वाकड करत म्हटलं, गप्प बस. ते दोघं भांडायला लागणार एवढ्यात बानीने झटकन त्यांना थांबवलं, तुमच्या बडबडमुळे प्लॅन फ्लॉप झाला तर?
त्यांनी तिचं ऐकलं आणि एकमेकांकडे रागानं पाहून नाक फुलवलं. आयत दोघांकडे बघत होती आणि सहजच विचारलं, अंकल आंटी, तुम्ही दोघं तोंड का वाकडं करताय? अथर्व तिला पाहत म्हणाला, ते दोघं भांडतायत म्हणून तोंड वाकडं केलंय. आयतला त्याचं लॉजिक काही कळलं नाही. तेव्हा अथर्व म्हणाला, तू सोड, तू अजून छोटी आहेस. स्वराने त्याचं ऐकलं आणि हसत म्हणाली, म्हणजे तू खूप मोठा आहेस का? मी आयूपेक्षा तर मोठा आहे ना वहिनी. अथर्वने मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं, जणू काही तो खूपच मोठा आणि अनुभवी असावा. असं हसत गप्पा मारत ते शॉपिंग करू लागले. पण सगळ्यांचा मुख्य फोकस मिहिरच्या आईवर होता. ती कधी येते याकडे सगळे लक्ष ठेवून होते. अचानक गर्व म्हणाला, वहिनी, तुमची टर्न. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि बानीने तिला शांत करत म्हटलं, घाबरू नकोस, खाणार नाहीत त्या तुला. आणि तसंही खूप गोड आणि स्वीट आहेत. अद्वैत सांगत होता, त्यामुळे चिंता नको करूस. स्वराने मान हलवली आणि पुढे गेली. एका हाताने तिने आयतचा हात धरला होता. अचानक ती समोरच्या बाईला धडकली, पण पडायच्या आतच तिने स्वतःला सावरलं आणि पटकन म्हणाली, I am sorry aunty, माझं लक्ष नव्हतं. स्वराचा तो गोड आवाज ऐकून मिहिरच्या आईने तिच्याकडे पाहिलं आणि बानीने जसा विचार केला होता तसंच झालं. स्वराची निरागस आणि गोड चेहऱ्याची मोहिनी कोणालाही आपल्याकडे आकर्षित करू शकते आणि तेच झालं. त्या हसून म्हणाल्या, काही प्रॉब्लेम नाही बेटा, तुला लागलं नाही ना? स्वराने हसून मान नकारार्थी हलवली. तेव्हाच आयत उत्सुकतेने म्हणाली, पली, हे कोण आहे? त्यांच्या नजरा आयतकडे वळल्या. स्वरा सुद्धा तिला पाहू लागली. मिहिरच्या आईने हसून सांगितलं, माझं नाव अवंतिका सेहरावत आहे. आयत विचार करत होती. मग ती पटकन म्हणाली, हे नाव तर हेंछम पण घेत होते, छैलावत. अवंतिकाजींनी प्रश्नार्थक नजरेने स्वराकडे पाहिलं. स्वरा पटकन म्हणाली, ॲक्च्युली ही माझ्या हसबंडबद्दल बोलत आहे. त्यांचे बिझनेस पार्टनर आहेत मिहिर सेहरावत. बहुतेक त्यांच्याकडूनच हिने हे नाव ऐकलं असेल. अवंतिकाजींनी मिहिरचं नाव ऐकलं आणि पटकन म्हणाल्या, अरे, तो तर माझा मुलगा आहे. आणि तुम्ही? स्वराने पटकन उत्तर दिलं, स्वरा अद्वैत राणा. अवंतिकाजी आनंदाने म्हणाल्या, अच्छा, म्हणजे तू अद्वैतची वाईफ आहेस. हो, ऐकलं होतं की त्याने लग्न केलंय, पण मी जाऊ शकले नाही. मिहिरही काही कारणामुळे आला नव्हता. स्वराने हलकसं हसून उत्तर दिलं, नो प्रॉब्लेम ऑन्टी. अवंतिकाजींनी स्वराला डोक्यापासून पायापर्यंत पाहिलं आणि प्रेमानं म्हणाल्या, तू खूप गोड आहेस. जर तुझं लग्न झालं नसतं तर मी तुझं लग्न माझ्या मुलाशीच लावून दिलं असतं. अवंतिकाजींचं बोलणं ऐकून स्वरा एकदम गोंधळून गेली. ती इथे अहिराबद्दल बोलण्यासाठी आली होती आणि इथे अवंतिकाजींनी तिलाच मिहिरसाठी पसंत केलं होतं. ती पटकन म्हणाली, पण मी तर आधीच मॅरीड आहे ना ऑन्टी. स्वराच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून अवंतिकाजींनी हसत उत्तर दिलं, अरे, मी फक्त मजाक करत होते बेटा, आणि तेव्हा म्हणते जेव्हा तुझं लग्न झालं नसतं.
स्वराने हलकसं हसून मान हलवली आणि लगेच विषय बदलत म्हणाली, तसं मी ऐकलंय की तुम्ही मिहिरजींसाठी मुलगी बघताय? अवंतिकाजींनी स्वराकडे पाहिलं आणि म्हणाल्या, हो, शोधतेय. एक मुलगी बघितली होती, पण तिचे लक्षणच बरोबर नव्हते. अरे, ती नाही राहत का जी मुलीवरच प्रेम करत होती? मी तिला तिच्या एका मैत्रिणीसोबत पाहिलं होतं. स्वराने मोठ्या आश्चर्यानं डोळे विस्फारले. तेव्हाच आयत पटकन म्हणाली, ते आंती खूप गंदी होती. अथर्व आणि अवंतिकाने आयतकडे पाहिलं. स्वराने मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत विचार केला, आयूला आणायलाच नको होतं. काहीतरी उलटसुलट बोलली तर सगळा प्लॅन बिघडेल. तेव्हाच गर्वने हाक मारली, वहिनी, आयूला माझ्याकडे दे ना, तिच्यासाठी कपडे बघतोय. आयतने त्याचा आवाज ऐकताच झटपट स्वराचा हात सोडला आणि त्याच्याकडे धावत गेली. स्वराने मोठ्या सुटकेचा श्वास घेतला. अवंतिकाजींनी स्वराकडे पाहिलं आणि म्हणाल्या, तसं तुझ्या ओळखीची तुझ्यासारखी एखादी चांगली मुलगी असेल तर सांग. स्वरा विचारात पडली आणि मग म्हणाली, माझ्या ओळखीची एकच मुलगी आहे, माझी नणंद अहिरादी. अवंतिकाजींनी तिच्याकडे पाहिलं तर स्वरा पुढे म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ती किती चांगली आहे, किती स्वीट आहे. मला कधीही बोर होऊ देत नाही. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला वाटलं होतं कसं राहणार मी, पण ती इतकी छान आहे की मला कधीच एकटं वाटू दिलं नाही. अवंतिकाजींनी काही वेळ विचार केला. स्वरा त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत होती आणि त्यांना काय वाटतंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. ती ज्या कारणासाठी आली होती तो तिचा मुख्य उद्देश साध्य झाला होता. तिला फक्त अहिराचं नाव त्यांच्या मनात टाकायचं होतं आणि तिनं ते यशस्वीपणे केलं होतं. अवंतिकाजी हसत म्हणाल्या, मी तर विसरले होते की अद्वैतची बहीणसुद्धा आहे. बहुतेक तीच माझ्या मुलासोबत काम करते ना? स्वराने पटकन होकारार्थी मान हलवली. अवंतिकाजी हसल्या आणि म्हणाल्या, आज मिहिरला घरी येऊ दे, मग मी त्याच्याशी बोलते. स्वरा फक्त हसून राहिली. तेवढ्यात अवंतिकाजींचा फोन वाजला. त्यांनी फोन पाहिला आणि स्वराकडे बघत म्हणाल्या, बेटा, नंतर भेटू. आता मला थोडं काम आहे. कधीतरी अद्वैतसोबत घरी ये. स्वराने मान हलवली आणि त्यांना बाय करून सगळ्यांकडे परत आली. अवंतिकाजींकडून परत येताच तिनं एक दीर्घ श्वास घेतला. सगळे तिला मोठ्या अपेक्षेने बघत होते. तिनं दोन्ही हातांनी थम्सअप केलं आणि सगळे आनंदाने ओरडले. थोड्या वेळाने ते सगळे तिथून घरी जायला निघाले. घरी पोहोचल्यावर अद्वैत तिची वाट पाहत होता. स्वरा जशीच्याशी रूममध्ये गेली, अद्वैतने तिला पकडून सरळ भिंतीला टेकवलं. स्वरा मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत राहिली. अद्वैत तिच्या डोळ्यांत बघत म्हणाला, मी नोटीस करतोय, जसा हा प्लॅन सुरू झाला तसंही तू माझ्याकडे लक्षच देत नाही आहेस.
स्वराने तोंड वासलं आणि चकित होत म्हणाली, काय बोलताय? मी कधी लक्ष नाही दिलं. मी बरोबर बोलतोय. मी ऑफिसमध्ये बिझी असतो. तू कॉलेजमधून घरी येतेस, मग मुलांमध्ये बिझी होऊन जातेस. त्यानंतर डिनर करून आरामात झोपतेस. यात मी कुठे आहे मॅडम? अद्वैतने थोडंसं तक्रारीच्या सुरात विचारलं. स्वराने नाक उडवत उत्तर दिलं, खोटं का बोलताय? झोपते तर तुमच्या शेजारीच आहे, कॉलेजमधून घरीही तुमच्या सोबतच येते आणि सकाळी उठवताही तुम्हीच. अद्वैतने तिला घुरून पाहिलं. तो क्वालिटी टाईमबद्दल बोलत होता आणि ती त्या वेळेची यादी सांगत होती, जिथे ती फक्त त्याच्याजवळ असायची. स्वराने मिश्किलपणे दात दाखवत हसत म्हटलं, माझी चूक नाहीये. अद्वैतने तिला घुरत उत्तर दिलं, हो, माझीच चूक आहे. अशी अनरोमॅन्टिक बायको मिळालीये, जी माझ्यापासून सतत पळते. हे बोलून तो तिच्यापासून दूर झाला आणि सरळ बेडवर जाऊन आपल्या बाजूला आरामात झोपला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, नाराज झालेत का? खरंच, मी काही खोटं बोलत नाहीये. मी खरंच बोलतेय. अद्वैतने पाहिलं की ती त्याच्याजवळ येते, तर त्याने लगेचच बाजू बदलली आणि तिच्याकडे पाठ करून झोपला. स्वराने मनातच स्वतःशी बोलत विचार केला, हे खरंच नाराज झालेयत. आता कसं मनवायचं? आणि त्याला शांत करण्यासाठी ती तिच्या छोट्या डोक्याला ताण देऊ लागली. तर दुसरीकडे अद्वैतलाही हेच हवं होतं की ती त्याला गोडगोड शब्दांनी मनवायला यावी. क्रमशः To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.